हरे कृष्णा इलेक्ट्रिक्स. आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसंच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णाजवळ, शिरोडा नाका, vengurla. प्रोप्रायटर ओंकार साळगावकर. संपर्क 9552305205, 9403097330. तारामुंबरी मुरमणेवाडा येथील मच्छीमार संतोष तुकाराम सारंग वयवर्ष 45 यांचा तारामुंबरी खाडीपात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यांचा मृतदेह मुठमुंबरी बागवाडी येथील नस्ताच्या ठिकाणी पाण्यात तरंगताना आढळून आलाय आणि ही घटना काल सायंकाळी उशिरा उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती मिळते. संतोष सारंग हे रविवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास शिंपले काढण्यासाठी तारामुंबरी खाडीपात्रात गेले होते. त्यावेळेस तेथे ते बुडाले आणि त्यांचा मृतदेह मुठमुंबरी बागवाडी येथील नस्तातील पाण्यात तरंगताना ग्रामस्थांना दिसला आहे. याची माहिती ग्रामस्थांनी देवगड पोलीस ठाण्यात नोंदवली. त्यानंतर देवगड पोलीस उपनिरीक्षक महेश देसाई आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजन जाधव आणि हवालदार गणपती गावडे, पोलीस नाईक स्वप्नील ठोंबरे आणि संतोष नाटेकर यांनी घटनास्थळी जात पंचनामा केलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण तारी, देविदास परब यांच्यासह ग्रामस्थ देखील या ठिकाणी उपस्थित होते. तर मृत पावलेले संतोष सारंग यांना फीट येण्याचा आजार होता. त्यांच्यावरती औषधोपचार देखील सुरू होते आणि शवविच्छेदनासाठी त्यांचा मृतदेह देवगड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आला. ह्या घटनेची फिर्याद मयत संतोष सारंग यांचा भाऊ ज्ञानेश्वर तुकाराम सारंग यांनी देवगड पोलीस ठाण्यामध्ये नोंदवला. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.